मी कोणी लेखक नाही, नाही कोणी कवी, लिहिले जे वाचले अन रुचले माझे मनी. उभा ठाकला सेना सागर, निशान भगवे फडकते, पानिपताच्या रणभूमीवर समशेर भाऊची तळपते. पवार जाधव शिंदे होळकर विश्वास समशेर सोबतीला, मृत्यूनेही दाद दिली बहादरांच्या हिमतीला. नवे मराठी रक्त खर्चिले पानिपताच्या भूमीवर, वज्राच्या प्रहारासम खड्ग आदळे गिलच्यावर. भाले बंदुका बाणांचा शरवर्षाव दोहो बाजूंनी होतसे, इब्राहिमचा तोफखाना गिलच्यावर आगोकतसे. मध्याने परिवीरश्री महाराष्ट्रावरी नांदली, बळकट मनगटांनी यवनाला वेसन बांधली. पण तहान भुकेले लष्कर रसदे विना कसे लढणार, फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर शत्रूशी किती भिडणार. क्षीण तुरंग खचले तरी स्वार मागे हटले नाही, अखेरच्या श्वासापर्यंत समरांगण ते सोडले नाही. कंदन भासले जणू द्वंद्व जय संहितेचे काही, जय भवानीच्या आरोळ्यांनी दणाणल्या दिशा नाही. तोच नशिबाचे फासे फिरले, विश्वास वाजी वरुणी गिरले. काय तोंड दाखवे दख्खनी, पेच मांडला भाऊंच्या मनी. गजेंद्रावरुनी मारुनी उडी, रिकवीत पाय टाकला, लगाम सैल सोडुनी चंद्रसेन रणात ठाकला. हाणा मारा तोडा फोडा छाटा काटा सोडू नका, अरीला ठेचल्या विना मर्दांनो पथमाघारी धरू नका. पण हाक भाऊची पोचली नाही मल्हाराच्या कानावर, मित्रहीन सोडला शिंद्याला पानिपताच्या भूमीवर. शंभूने करावा तांडव तैसा भाऊ समरी भासू लागला, तलवारीच्या पात्यावर गनिम असंख्य वेचू लागला. वार जाहला चंद्रसेनवरी श्रीमंत भुवरी पडले, क्षणार्धात भाल्यासह शत्रूवरी सरसावले. पुन्हा ठोकली मांड अफगाणी अश्वावर, तेज घेऊन बिजली कडाडे दुर्राणीच्या सैन्यावर. कहर उल्कापाताचा कांदाहारावरी कोसळला, भगव्याच्या शौर्यापुढे अहमद शाह ढासळला. नभ फाटून वीज पडावी कल्लोळ तसा उडवला, धरा दिशाहीन होऊन चंद्रपोरखा झाला. प्राणभाऊचा मावळला शौर्याच्या रणधारेवर, साक्ष तयाची घेऊन नमला दिवाकर क्षितिजावर.
एक एक मराठा पडला, अनेक तैसाच माघारी फिरला. ललना अबला सोडून प्राण वाचवून पडला. तरी रणमर्द तैसेच खडे, जणू शार्दूल श्वान कळपात. समशेर भाऊने कहर घातला रणसंगरी पानिपतात. विजयाचे वाजे चौघडे, पसरे कीर्ती त्रिलोकात. पराभूतास कोणी न विचारे, कधी जन्मदाता जन्मात. उत्तरेत संक्रांत जी घडली, न विसरे हरिपरलोकात. पराभवाने घाम फोडिला रक्ते गंधाहारा. नियतीचे चक्र वळाले, माऊलींचे त्राण गळाले. इतिहासाला भुंद क्रूरांचे, गद्दारांचे ग्रहण झाले. जे आले पळून विसरून जावे, पाठ दाविली यवनाला. गहाण ठेवली मती जयांनी, त्यागिले आर्यवर्ताला. वीरन ऐसा कुणी परतला मातृभूमीच्या वाटेवर. सूर जयाचे अंबरी उधळले पातशाहीच्या तख्तावर. मृत्यूस पाहून जयाची न कधी म्यान तलवार झाली. फिरवी गरगर करी खालीवर, वीर मराठा तोच बाली. पाळिला ज्यांनी धर्मरणात ज्ञानतयांचे ठेवावे. काळालाही बद्ध नसावे असे नियतीला छेडावे. देवाज्ञेच्या समयी सुद्धा कधी मातृभूमीस न विसरावे. नश्वर क्षणिक देहासाठी कधी शिर न झुकवावे. जाहला ऐसा वीर कोणी इतिहासाच्या पानावर. लढला जो न हटला मागे शिवशंभूच्या त्यागावर. नव्हता कोणी बदफैली तो मंदमूर्ख अन अज्ञानी. प्रणव जसा वेदांत सदाशिव तसा आर्यबल सेनानी, तसा आर्यबल सेनानी.